नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
धुळ्याच्या शाळेवरील शिपायासह वाळूजच्या पेडलरला बेड्या. नशेच्या गोळ्या, सिरप विक्रीसाठी आलेल्या शाळेच्या शिपायासह त्याच्या नशेखोर साथीदाराला गुन्हे शाखेच्या पथकानं बेड्या ठोकल्या. निट्रोसन 10 नावाच्या 100 गोळ्या जप्त केल्या. ही कारवाई गुरुवारी मध्यरात्री 10:30 ते 12:30 वाजताच्या दरम्यान आमखास मैदानावर करण्यात आली. कल्पेश चंदुलाल अग्रवाल, राहणार धुळे आणि सय्यद नबी सय्यद लाल, राहणार जोगेश्वरी MIDC Waluj अशा अटकेतील आरोपींची नाव आहे. दोघांना 15 ऑक्टोबरपर्यंत न्यायालयानं पोलीस कोठडी सुनावली आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक संभाजी पवार यांनी शुक्रवारी दिली आहे. तर ज्ञानेश्वर मनोहर यादव उर्फ माऊली याला सिरपचे 4 बॉक्स तर सय्यदलाही 4 बॉक्स दिल्याचं तपासात समोर आलंय. अधिक माहितीनुसार पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी नार्कोटिक्स विरोधात कडक भूमिका घेतल्यानं नशेखोरांचे धाबे दणाणलेत. वाळूजमध्ये स्वतः आयुक्तांनी लाखोंचं सिरप तस्करीचे 43 पेडलर्सचं रॅकेट उघड केलं होतं. दरम्यान गुन्हे शाखेचे निरीक्षक पोलीस संभाजी पवार, सहाय्यक निरीक्षक विनायक शेळके यांना कारमधून MH 48 AW 2012 आमखास मैदान इथं नशेच्या गोळ्या विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यांनी तात्काळ वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती देऊन पथकाचा सापळा रचला. रात्री 11च्या सुमारास कारमधून 2 जण आले. उतरून मागच्या सीटवर बसतात पोलिसांनी छापा मारून दोघांना ताब्यात घेतला. कारच्या झडतीत निट्रोसॅन या नशेसाठी वापरण्यात येणाऱ्या घातक गोळ्याच्या 10 स्ट्रीप मिळून आल्यात. चौकशीत कल्पेश अग्रवालनं नशेच्या गोळ्या सय्यद नबीला देण्यासाठी आणल्याची कबुली दिली. तसेच त्याला सिरपचे 4 बॉक्स तर ज्ञानेश्वर यादव राहणार जय भवानी नगर याला दिल्याचं सांगितलं. पोलिसांनी गोळ्या, 3 मोबाईल आणि कार असा ऐवज जप्त करून तिघांविरुद्ध बेगमपुरा पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केला. अधिक तपास गुन्हे शाखेचे सहाय्यक निरीक्षक रविकांत गच्चे करतात. 12वी पास असलेला अग्रवाल हा एका शाळेवर शिपाई म्हणून नोकरी करतो. त्याच्यासह सय्यद नबीवरील 2018 साली MIDC Waluj इथं NDPSचा गुन्हा नोंद आहे. दोघेही सराईत गुन्हेगार असून त्याने सेवा एंटरप्राइज नावानं काही सिरपचे बॉक्स मागवलं असल्याचं सांगितलं. त्यामुळे रॅकेटची अनेक जिल्ह्यात पाळेमुळं असल्याचा अंदाज आहे. अग्रवाल आणि सय्यद नबी दोघेही शहरातील पेडलरला नशेच्या गोळ्या, औषधे विक्री केल्याचं तपासात समोर आलंय. त्यांच्या चौकशीत अनेकांची नावं समोर येणार आहेत. शहरातील पेडलर्स पुन्हा रडारवर आले. मोबाईलमधील माहिती खंगाळणं सुरू केलं.